महाराष्ट्र राज्यातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, तुमच्याकरिता एक अतिशय महत्त्वपूर्ण बातमी घेऊन आलेलो आहे. राज्य कर्मचाऱ्यांना जूनी पेन्शन लागू करणे ठरली सरकारची डोकेदुखी, प्रस्तावाच्या तयारीला सुरुवात. काय आहे सविस्तर वृत्त, याकरिता पूर्ण व्हिडिओ बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर बंधूंनो, चला व्हिडिओला सुरुवात करूया. बंधूंनो, महाराष्ट्र राज्य शासन सेवेमध्ये 2005 नंतर रुजू झालेल्या सर्व शासकीय, निमशासकीय, जिल्हा परिषद तसेच इतर पात्र कर्मचाऱ्यांना 1982ची जूनी पेन्शन योजना लागू करण्यात यावी अशी NPS धारक कर्मचाऱ्यांनी बऱ्याच दिवसापासून मागणी होत आहे. आता सदर कर्मचाऱ्यांचा जुनी पेन्शनबाबत मागणी अधिकच तीव्र होत आहे. देशामध्ये राजस्थान, छत्तीसगड, हिमाचल प्रदेश, पंजाब, पश्चिम बंगाल राज्यातील राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना रद्द करून परत जूनी पेन्शन योजना लागू करण्यात आलेली आहे. तर आता काँग्रेसची सत्ता स्थापन झालेल्या कर्नाटक, तेलंगणा राज्यामध्ये राज्य कर्मचाऱ्यांना जूनी पेन्शन योजना लागू करण्यात येणार आहे. यामुळे राष्ट्रीय काँग्रेसची सत्ता स्थापन झाल्यानंतर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शनचा लाभ अनुज्ञेय होत असल्याने निश्चितच राज्यातील 17 लाख कर्मचारी व त्यांचे कुटुंबीय जुनी पेन्शनला पाठिंबा देणाऱ्या पक्षास आगामी निवडणुकामध्ये मत देतील. जूनी पेन्शन ठरली आहे सरकारची डोकेदुखी. आता महाराष्ट्र राज्यात त्रिकूट सत्ता आहे. एकीकडे राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री शिवसेना एकनाथ शिंदे गट पक्षाचे, राज्याचे वित्तमंत्री राष्ट्रवादी पक्षाचे, तर सत्तेत भारतीय जनता पक्षाचे आहे. यामुळे आता जूनी पेन्शन लागू केल्यास कोणत्या पक्षाला श्रेय मिळेल यासाठी सत्तेतील पक्षाची कुरघोडी होऊ शकते. अर्थसंकल्पामध्ये पेन्शनची तरतूद. जूनी पेन्शन लागू करण्याबाबत येत्या मार्च महिन्यात अर्थसंकल्पामध्ये जुन्या पेन्शनची तरतूद करण्यात येणार असल्याचे आश्वासन राज्याचे मुख्यमंत्री यांनी दिल्याने राज्यातील कर्मचाऱ्यांनी आपला बेमुदत संप मागे घेतला आहे. यामुळे राज्य सरकारला राज्यातील कर्मचाऱ्यांचा पेन्शनबाबत काहीतरी तोडगा करणे आवश्यकच आहे, अन्यथा विद्यमान सरकारवर कर्मचाऱ्यांचा विश्वास कमी होईल. परिणामी आगामी लोकसभा व विधानसभेच्या निवडणुकांमध्ये विपरीत परिणाम होऊ शकतो. जूनी पेन्शन की इतर पर्यायी पेन्शन योजना? राज्यातील कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शनच हवी आहे, अन्य कोणत्याही प्रकारची पेन्शन योजना नकोय. परंतु जुनी पेन्शनप्रमाणे आर्थिक व सामाजिक लाभ देणारी पेन्शन योजनांचा स्वीकार राज्यातील कर्मचारी निश्चित करतील. परंतु जर जूनी पेन्शन व लागू करण्यात येणारी पेन्शन पर्यायी योजनामधून मिळणारे आर्थिक व सामाजिक लाभ यामध्ये जमीन आसमानाची तफावत असल्यास कर्मचाऱ्यांकडून विरोध नक्कीच होईल. सरकार प्रस्तावाच्या तयारीत. राज्यातील कर्मचाऱ्यांना जूनी पेन्शन, पर्यायी पेन्शन प्रणाली लागू करण्याबाबत गठीत पेन्शन समिती अहवाल तसेच आंध्र प्रदेश राज्याची पेन्शन प्रणाली व केंद्र सरकारकडून गठीत पेन्शन समितीचा अहवाल अभ्यास करून प्रस्ताव तयार करण्याची तयारी राज्य सरकारकडून करण्यात आलेली आहे.
एकंदरीत बंधूंनो, हे सरकार जुन्या पेन्शनवर काहीतरी पर्यायच आणेल, जुनी पेन्शनसारखी देणार नाही असेच चित्र दिसत आहे. पण आपणालाही आपल्या जुन्या पेन्शनचा लढा असाच अविरत सुरू ठेवायचा आहे आणि वोट फॉर OPS हे मिशन आपल्याला राबवायचं आहे. तुम्हाला काय वाटते जुन्या पेन्शनबद्दल ते कमेंट्स करून नक्की लिहा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर प्लीज एक लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल प्लीज एक सबस्क्राईब करा, शेअर करा आपल्या शिक्षक बांधवात, कर्मचारी मित्रांमध्ये. धन्यवाद व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल. परत भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद, जय महाराष्ट्र.